राम राम मंडळी, तर मग मी विनायक वाहक तुमचा हा आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, जसं एका फुलाला फुलण्यासाठी आणि त्याला हे करण्यासाठी खूप कष्ट लागतात. मित्रांनो, एक तुम्हाला कहाणी सांगतो की त्यावरून एक <clears throat> फुलपाखरू राहते मित्रांनो, पण त्याला किती कष्ट सोसणं लागतात. त्याला पहिले पहिले एका एक अंश राहतो, अंश. त्या अंशमुळं ते एक एका फुलाच्या याच्यावर बसते. त्याच्यानंतर त्याच्यात एक किडा तयार होतो. एक किडा तयार झाला की त्याच्यानंतर मग त्याची प्रक्रिया चालू होते, एक फुलपाखरू तयार व्हायची. त्याच्यानंतर मग त्याला ते शरीर सोडून बाहेर येणं लागते, त्याच्यात खूप तकलीफ होते. त्याच्यानंतर एक खूप सुरत असं फुलपाखरू तयार होते आणि त्यानंतर आपण त्यांना पाहिलं तर आपण म्हणतो की ते छान फुलपाखरू, पण त्याच्यामागं खूप कष्ट त्यांना सोसले होते, खूप काही केलं होतं. मित्रांनो, <clears throat> आपल्या जगामध्ये असंच काहीतरी चाललेलं आहे. फूल तोडलं, एक जण म्हणे फूल तोडू का म्हणे गुलाबाचं, ते म्हणे जितकं फूल तुला खूपसुरत दिसून राहिलेलं आहे ना हे, ते तितकं ते झाडालाच दिसून राहिलेलं आहे. ते जर तोडलं तर त्याची शोभा जाईन. त्याच्यामुळं जे फूल आहे ते झाडालाच राहू द्या, तोडू नका, त्याची शोभा चालल्या जाईन. एका फुलाची सुगंध घेण्यासाठी, खूपसुरत दिसण्यासाठी आपल्याला आपण ते फूल तोडतो. खूप साऱ्या फुलांची मर्डर्स होतात ह्या दुनियामध्ये. फुलांचं तर काय आहे, खूप गो- साऱ्या गोष्टींचंच काहीतरी होत आहे. मायबापाविषयी तुम्हाला मी या गोष्टीमध्ये सांगत असतो की आपल्या मायबापाला, बहिणीला कसं जीव आपण काय काय करू शकतो, आपल्याकडून काय काय होऊ शकते आणि काय काय नाही होऊ शकत. तुमच्या भल्यासाठी आणि हे करण्यासाठी सांगतो की आजकाल या दुनियामध्ये ना मित्रांनो, सगळं पापाचा किरडा आणि याचा किरडा सगळा ह्या दुनियातच भोगणं लागणार आहे माणसाला. <clears throat> बहिणीनं कधी भावाकडून इस्टेट वाटून घ्यायची गोष्ट करू नये आणि भावानं कधीही बहिणीला, बहीण वारली तर तिला साडी घेऊन जाऊ नये, कारण की ती थोडी पाहणार आहे की माझ्या भावानं माझ्यासाठी साडी आणली. तिला कशाची आशा नसते हो. तिची माय तिची माय तुमची माय एकच. तिची माय गेली ना ते तुमच्याकडं तुमच्याकडंच आशा असते तिला, दुसरीकडं तिला काहीच नसतंय. <clears throat> बहिणीचा विषय आला तो इमोशनल झालो थोडा, पण जाऊ द्या मित्रांनो. आपले सगळेच हा जे कंडिशन चाललेली आहे ना, तर इथं पाच एकर जर वावर असलं, दोन भाऊ जर असला तर बहिणीचे दिवस वाटून घेतात की ही दिवाळी तू कर, ती दिवाळी मी करतो. बहीण जर आली तर तिला समजत नाही की मी मोठ्या भावाच्या घरी जाऊ का लहान्या भावाच्या घरी जाऊ. लहानाच्या भावाच्या घरी गेले तर मोठ्या भावाला राग येईन, लहान्या मोठ्या भावाच्या घरी गेले तर लहान्या भावाला राग येईन.
<clears throat> पण मित्रांनो, राग तर कोणालाच येत नसतो, राग कोणाला येत नसतो. कारण की कसं आहे ना की आपल्या दुनियामध्ये कसं आहे ना की आपल्याला कोणीही पाहिजेत नाही आहे. आपलं लग्न झालं ना तर आपल्याला उदाहरणार्थ कोणीच नाही पाहिजेत. आता त्यांची जे कंडिशन सांगतो तुम्हाला. ह्या भावाला वाटतं बहीण त्या त्या घरी गेली पाहिजे, त्या भावाला वाटतं बहीण ह्या घरी. पण बहिणीला काय वाटतं की मी कोणाच्या घरी जाऊ, कोणाच्या घरी जाऊन मला सुखी भेटन. माय नसती ना, माय जर असती लहान्या भावाच्या घरी तर मग छाती ठोकत ती पोरगी तिची लेकरं घेऊन डायरेक्ट मायकडे गेली असती. पण आता माय वारलेली आहे. त्या गोष्टीमध्ये तिला खूप वाईट वाटतं आहे की माय जर असती तर मी आता कोणाच्या कोणाच्या तरी घरी गेले असते. आणि दोघा भावातून बी तिला एक भाऊ बोलवत नाही आहे. घरी जाण्याच्या आधीच ती चालल्या जाती, ती वापस चालल्या जाते. तिचा नवरा म्हणतो की तू काय आणलं आहे गं माहेराहून, <clears throat> काय आणलं आहे गं तू माहेराहून. तिला सांगा वाटत नाही हो की काय झालं आहे दुनियामध्ये की आपल्याला आपलंच पाहिजे. काय करणार आहे हो एवढी इस्टेट कमवून माणूस, काय करणार आहे सगळं हे करून. आपल्या <clears throat> आपला जो जग आहे, ही दुनिया आहे, ह्या दुनिया जगामध्ये आपल्याला काय हवं आहे हे आपल्याला जाणून घेण्याची एक प्रक्रिया तर चाललेलीच आहे. तुमच्या <clears throat> भल्यासाठी सांगतो की आपण जे जगतोय ना तर ते दुसऱ्यासाठी पण जगा. ते आपलीच बहीण होती हो, न ह्या घरी गेली ना त्या घरी गेली, ती मधातून वापस गेली. भावाला माहीत नाही बहीण आली, दुसऱ्या भावाला माहीत नाही बहीण आली, भावजाईला माहीत नाही बहीण आली. आणि जे लोक मरणाचे याचे त्याचे वचनं खात होते ते सगळे ह्या दुनियामध्ये चक्क झालेले आहेत. सांगायचं जर झालं ना मित्रांनो तर आपल्या ह्या दुनियामध्ये सगळ्याला फक्त आपापलंच <clears throat> पाहिजे आहे आणि ते ते हासिल करायसाठी कोणी काही बी करायला तयार आहे आजकाल. मित्रांनो, सांगायचं तर एवढंच आहे मला, <clears throat> आपल्या बहिणीला कधी विसरू नका आणि मायबापाला कधी अंतर देऊ नका ह्या दुनियामध्ये. ही दुनिया खूप वाईट आहे. तर आपल्या गोष्टी चालत राहणार आहे. <clears throat> मित्रांनो, आईबाबाचं कर्तव्य सांगतो मी तुम्हाला दोन शब्दात, कृपया ऐकून घ्यावे ते. एका ठिकाणी काय होतं आहे मित्रांनो की असंच एक चालत चालत राहते आणि एक माय आणि बाप म्हणजे त्यांना लेकरू होत नाही आहे. शेतकरी दोघंजणं, त्यांचं लग्न होतं, त्यांना लेकरू होत नाही, पाच सहा वर्ष होतात. खूप देवधर्म करतात, इकडं तिकडं इकडं तिकडं हिंडतात, सगळं हे होतं. त्याच्यानंतर त्याच्यानंतर खूप देवं करून त्यांना एक लेकरू होतं. ते लेकरू त्या लेकराला मोठं होताना बघताना त्यांना खूप आनंद होतो आणि ते लेकरू असं मोठं होतं होतं दहावीत जातं. दहावीत गेल्यावर त्याच्या बापाला थोडं कमी दिसायला लागतं. कमी दिसायला लागतं तेव्हापासून बाप म्हणतो, माझ्या म्हाताऱ्याची काडी, माझा माझं लेकरू मला शेवटपर्यंत चालवल अशी टेकत टेकत काडी आणि मला त्यो <clears throat> नेईन अशी त्यो उम्मीद करतो. पण त्याला काय माहिती पुढं चालून त्याच्या संग काय होणार आहे. तर त्याच्यानंतर त्याचं लेकरू जे असतं ते पंचवीस वर्षाचं होतं. त्याच्यानंतर त्याचं लग्न होतं. त्याचे डोळे फिरतात, त्याच्या अंगावर चार तांदूळ पडतात. बापाला कमी दिसतं, लगे दिसतच नाही, असं असं होतं लगे बापाला कमी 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 खूप कमी होऊन जातं दिसणं. दिसणं कमी झालं की माणसाला काय आहे ना की आपल्या आपल्यापेक्षा जास्त आपल्या अवलादीवर भरोसा राहतो आणि आपल्या अवलादीनं आपल्या संग असे दुष्परिणाम केले ना तर मग खूप वाईट वाटतं माणसाला. तुम्हाला सांगतो की त्यानं काय केलं, त्याच्या बापासंग त्याचं लग्न झालं, त्याच्या बायकोला काही पटलं ते ह्या घरात राहावं म्हणून, त्याच्यामुळं त्यांना त्यांना काढून दिलं. तो म्हणे तुम्हाला मी अशा ठिकाणी घेऊन जात आहे म्हणे की जिथं तुम्हाला लय मोठं भेटन म्हणे. बाप मुलावर खूप विश्वास करायचा. लेकानं बापाचं गथुडं बांधलं, आईला सोबत घेतलं आणि एका लांब जंगलामध्ये नेऊन टाकलं. एक काडी होती संग लंबी, ती काडी म्हातारीनं हातात धरली अशी पुढं, म्हातारीला थोडं थोडं दिसत होतं. मागं बापान ती काडी धरली आणि ती आगमागं आगमागं चालायचे. आणि लेक बोलत होता की इथं आता तुम्हाला काहीच अडचण नाही आहे, असं तसं खूप मोठं जंगल आहे. आणि <clears throat> वापस जात असताना लेक म्हणे तुम्ही इथं थांबा, मी तुमच्यासाठी पाणी गिणी घेऊन येतो. लेक गेला पाणी आणायला, पाणी आणायला गेला आणि तिकडंच गेला, घरी वापस आला नाही. <clears throat> बाप म्हणी माय म्हणे त्याची माय म्हणे बाळा सांभाळून जाय म्हणे घरी, तू तुला काही अडचण जर आली तर मग आपलं नाव घे म्हणे, तू तुला सगळ्या अडचणी दूर होतील. बघा मित्रांनो, सगळ्या काही गोष्टी घडतील पण माय कधी आपल्याला पराई होणार. माय माहीत होतं की आपल्याला आम्हाला ह्यो जंगलामध्ये नेऊन टाकत आहे त्याच्या बायकोमुळं. मित्रांनो, आपल्या वाईफमुळं, आपल्या घरातल्या ज्या बाया असतात त्यांच्यामुळं आपल्या आईबापाला काही जर त्रास होत असेल तर तुमच्या जिंदगीचा काय फायदा आहे? तुमचा जिंदगीचा जगून बी काही फायदा नाही आहे. मित्रांनो, मग भा संभाषण खूप मोठं होत आहे, याचं उच्चारण मी तुम्हाला काहीतरी उद्या सांगेन काहीतरी, याचा अजून भक्कम आहे. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.